दादा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर शिवसेनेची काय तयारी आहे?
मोहोळ शहरामध्ये सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मोहोळ शहरामध्ये शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष आहे. सा शिवसेना हा सर्वप्रथम मोहोळ शहरामध्ये आणण्याचं काम आमच्या आजोबा आणि त्याचा जोपासना करताना ब स्वतःचं बलिदान देऊन ज्यांनी वाढवला ते आमचे वडील या ठिकाणी शिवसेनेसाठी बलिदान दिलेलं आहे. त्या मोहोळ शहरामध्ये शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष आणि सर्वात मोठे श ताकद असेल तर तो शिवसेना शहर आहे. मागील नगर परिषदमध्ये वार्डामध्ये बंडखोरी होऊनसुद्धा शिवसेनेचे सर्वाधिक जास्त नगरसेवक हे शिवसेने निवडून आलेले आहेत.
दादा, मोहोळ बचाव संघर्ष समिती फुटली अशी चर्चा सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मोहोळ संघर्ष समितीच्या माध्यमातून जो आपण आमदार किचा विधानसभेला आपण सर्व संघर्ष समिती एक दिलाने मोहोळचे विधानसभा विजय खेच विजय खेचून आणला होता, तोच या ठिकाणी आणण्याची गरज आहे. परंतु काही लोकांच्या काहीतरी मन दुखावल्यामुळं, काहीतरी गोष्टीच्या इगोमुळं काही थोडंफार लोकांचा मान मन दुखवलेले आहे. परंतु वरिष्ठ पातळीवरती ते सर्व नेते मंडळी निर्णय घेतील आणि तो योग्य तो निर्णय होईल असं मला अपेक्षा आहे.
समविचार बैठकीला सर्वपक्षीय नेते एकजूट होते, परंतु काही नेते रमेश बारसकर असतील, उमेशदादा पाटील असतील, आमदार राजू खरे असतील, ह्यांची अनुपस्थित होती. परंतु मोहोळ शहरात तर्कवितर्क लावण्यात आला की आमदार राजू खरे कुठंतरी संघर्ष समिती बैठकीवर नाराज दिसतात, त्याबद्दल काय सांगा?
तसं पाहिलं तर राजाभाऊ खरे यांचं कोणतीही भूमिका नाही किंवा त्यांचं म्हणणं कुठेही अशी आघाडीत फूट पडावी अशी त्यांची इच्छा नाही. परंतु काहीतरी एक मधला मार्ग म्हणून त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असं माझी इच्छा आहे आणि तो ते घेतील ही अशी अपेक्षा आहे.